हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी महिन्यांची प्रत्येक महिन्यांची काहीतरी वेगळी वेगळी विशेषता आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ महिन्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. सध्या माघ महिना सुरू आहे. हिंदू धर्मामध्ये माघ पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही जी माघ पौर्णिमेची तिथी आहे त्या तिथीला खूप पवित्र मानलं जातं. या दिवशी गंगेत स्नान, दान, पितरांचे श्राद्ध इत्यादी विधी केले जातात. तर तुम्हाला देखील पितृदोष सांगितलेला असेल, तुमच्या घरात अडचणी अडथळे निर्माण होत असेल, पितृदोषाची समस्या असेल तर या दिवशी जर तुम्ही उपाय केले तर या दिवशी केलेल्या उपायांनी पितृदोषापासून देखील मुक्तता मिळते आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. जर एखाद्या व्यक्तीला जर एखाद्या घराला पितृदोष सांगितलेला असेल तर त्या घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात काही ना काहीतरी अडथळे येतात. त्यामुळेच आपण माघ पौर्णिमेला जर विशेष उपाय केले तर त्यामुळे जीवनात सुख आणि समृद्धी, शांती प्राप्त होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत, आपल्याला कुठे दिवा लावायचा आहे, आणखी पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय आपण करू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की माघ पौर्णिमा नेमकी केव्हा आहे. तर माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अकरा फेब्रुवारी म्हणजे अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरुवात होणार आहे आणि ही पौर्णिमा बारा फेब्रुवारीला सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि बारा फेब्रुवारीलाच आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी हे उपाय करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये माघ पौर्णिमेला खूप विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायचं आणि त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देखील द्यायचं आहे. त्यामुळे सूर्यदेवाचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो, शुभ फळ आपल्याला मिळतं. त्यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी खूप सारे लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी जात असतात. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायला जाऊ शकता, कारण धार्मिक मान्यतेनुसार माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू गंगेच्या पाण्यात निवास करत असतात, ज्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्हाला गंगेत जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर मग आपण घरातच आंघोळ करणार असाल तर त्या घरातल्या आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून मग स्नान करायचं आहे.
या दिवशी जर तुम्ही गंगा स्नान केलं, गंगाजल मिसळून तुम्ही स्नान केलं तर आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. कधी कधी काय होतं, आपल्या एखाद्या कामात खूप अडथळे येतात, प्रत्येक ठिकाणी अडथळेच येत असतात, आपलं कोणतंही काम पूर्ण होत नाही किंवा घरातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत राहते किंवा घरात कोणी ना कोणी सतत आजारी राहत असतं किंवा मग देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज असते, सतत आर्थिक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, कुटुंबात अशांतता पसरते. तर त्याचं कारण बऱ्याचदा पितृदोष देखील असू शकतो. जर असं असेल, पितृदोष असेल तर तुम्ही माघी पौर्णिमेला, माघ पौर्णिमेला काही सोपे उपाय करायचे आहे, जे उपाय आपल्याला पितृदोषापासून दूर करायला मदत करतात. तर त्यातला पहिला उपाय तुम्ही असा करू शकता, जो मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यातली त्यात माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी स्वतः भगवान विष्णू गंगेच्या पाण्यात निवास करतात असं म्हटलं जातं. जर तुम्हाला पितृदोष असेल तर माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत किंवा पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायचं आहे. खास करून तुम्ही गंगेतच स्नान करायचं आहे. शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यातच गंगाजल मिसळायचं आणि घरीच आंघोळ तुम्ही करू शकता. त्यानंतर पवित्र नदीचं स्नान झालं की नंतर पितरांसाठी तर्पण विधी करायचा आणि पाण्यामध्ये काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. त्यामुळे देखील पितृदोष कमी होतो, पितृ प्रसन्न होतो. दुसरा उपाय म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान झालं, तर्पण विधी झालं की सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाका आणि ते पाणी सूर्याला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम पित्राभ्य नमः या मंत्राचा जप देखील सोबत आपण करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, पित्र प्रसन्न होतात आणि कुटुंबामध्ये देखील सुखशांती टिकून राहायला मदत होते. तिसरा उपाय म्हणजे आपल्याला दिवा लावायचा आहे. तर तो कुठं लावायचा आहे? माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला चौमुखी दीप प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. मग तो तुम्ही संध्याकाळी करू शकता, जी देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते त्यावेळेस, कारण सात वाजून बावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. जर पौर्णिमा लवकर समाप्त होणार असतील तर तुम्हाला हा उपाय सकाळीच करावा लागला असता. हा उपाय तुम्ही एकतर सकाळी सकाळी करून घ्या किंवा मग संध्याकाळी करू शकता. त्यासाठी कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा, त्यामध्ये शक्य झालं तर तिळाचं तेल घालायचं किंवा तुम्ही दुसरं तेल घालून त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आणि तो दिवा आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यासोबतच पितृस्तोत्र किंवा पितृकवच किंवा गजेंद्र मोक्ष स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे.
दिवा शक्यतो तुम्ही आता सात वाजून बावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे, तर संध्याकाळच्या वेळेस जी आपण ज्यावेळेस देवघरात दिवा लावतो त्यावेळेस देखील कणकेचा दिवा तयार करायचा. कणकेमध्ये थोडीशी हळद मिसळायची, त्यापासून चौमुखी दीप प्रज्वलित तयार करून घ्यायचा. त्यानंतर त्यात वाती टाकून तेलामध्ये काळे तीळ टाकून हा दिवा आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला पितृकवच, पितृस्तोत्र किंवा गजेंद्र मोक्षस्तोत्राचं पठण करायचं आहे. यापैकी कोणत्याही एका स्तोत्राचा पाठ आपल्याला त्या दिव्याजवळच करायचा आहे. त्यानंतर पुढचा चौथा उपाय, माघ पौर्णिमेच्या दिवशी जे आपलं पूर्वजांचं आवडतं जेवण असेल, जे कोणी व्यक्ती तुमच्या घरातून नुकतीच निधन पावलेले असेल, ज्याचं तुम्ही पितृश्राद्ध घालत असाल, त्या व्यक्तीचं आवडतं जेवण तुम्हाला माहिती असेलच. त्या व्यक्तीचं आवडतं जेवण तुम्ही त्या दिवशी बनवायचं आणि ते जेवण तुम्ही त्यांच्या नावाने अर्पण करायचं आहे. गाय, कुत्रा, कावळा यांना त्या जेवणातील तुम्ही काही भाग खाऊ घालू शकता, ज्यामुळे पितरांच्या आत्म्याला तृप्ती मिळते आणि ते तुम्हाला आशीर्वाद देतात. कारण आपले पित्र गाय, कुत्रा, कावळा यांच्या रूपात पृथ्वीवरती फिरत असतात. त्यामुळे या पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांचं आवडतं जेवण तुम्ही बनवायचं आणि ते तुम्ही त्यांच्या नावाने दान करू शकता. गाय, कुत्रा, कावळा यांना देखील त्यातील काही भाग खाऊ घालायचा आहे. पाचवी गोष्ट म्हणजे चंद्राला जल अर्पण करायचं आहे. रात्री चंद्रोदय झाल्यानंतर आपल्याला चंद्राला कच्चं दूध आणि पाण्यात पांढरं फूल ठेवून ते आपल्याला चंद्राला अर्पण करायचं आहे. चंद्राला कच्चं दूध, पाणी आणि पांढरं फूल अर्पण केल्यामुळे मानसिक शांती मिळणार आहे आणि पितृदोष देखील दूर होणार आहे. तर असे पाच साधे सोपे उपाय आहे जे आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला पितृदोष असेल तर त्या या पाच उपायांपैकी कोणताही एक उपाय करा. पाचीच्या पाचही उपाय करणं शक्य असतील तर पाचही उपाय करा. पितृदोष नसेल तरीही पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा, आपले पितर आपल्यावर प्रसन्न राहावे, यासाठी तुम्ही कमीत कमी गंगाजल मिसळून त्या पाण्याने स्नान तरी माघ पौर्णिमेच्या दिवशी करायचं आहे, ज्यामुळे त्याचं शुभ फळ आपल्याला मिळणार आहे. किंवा मग तुम्हाला कोणताही उपाय शक्य नसेल तर तुम्ही चारमुखी दिव्याचा देखील उपाय करू शकता. अगदी साधे सोपे पाचही उपाय आहे, कोणताही एक उपाय करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. या उपायांमुळे नक्कीच तुम्हाला पितृदोषातून मुक्ती मिळेल, कारण माघ पौर्णिमेत माघ पौर्णिमेला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.